नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हिवाळा सुरू होताच रेवडी असेल किंवा मग स्वादिष्ट लाडू असतील यासारखे तिळाचे पदार्थ बाजारामध्ये उपलब्ध होतात. हे खाणं खरोखरच आनंददायी असतं. तथापि तिळांभोवती अनेक गैरसमज आणि गोंधळसुद्धा आहेत. आज मी ते सर्व दूर करणार आहे. मंडळी, तीळ तीन मुख्य प्रकारचे असतात: काळे तीळ, पांढरे तीळ आणि हलकेसे लाल तीळ. या तिघांपैकी काळे तीळ सर्वोत्तम, सर्वात फायदेशीर मानले जातात. पांढऱ्या तिळांमध्ये देखील फायदेशीर गुणधर्म आहेत, परंतु ते काळ्या तिळांपेक्षा थोडे कमी फायदेशीर आहेत. दुसरीकडे लाल तीळ ayurveda मध्ये खूप कमकुवत आणि गुणधर्मांची कमतरता असलेले मानले जात आहेत. आयुर्वेदिक औषधांमध्ये फक्त काळे आणि पांढरे तीळच वापरले जातात. आज मी जे तिळाचे फायदे सांगणार आहे ते काळ्या आणि पांढऱ्या तिळांपासून मिळू शकतात. तुम्ही यापैकी कोणताही तीळ वापरू शकता. मी तीळ कसे वापरावे आणि त्याचे पूर्ण फायदे घेण्यासाठी तिळाचं तेल कसं वापरावं याबद्दल तपशीलवार सांगणार आहे. तुम्ही कदाचित बदाम, काजू, मनुका इत्यादी भरपूर सुकेमेवे खाल्ले असतील, पण जर त्यांच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आणि फायदेशीर काही मानलं गेलं असेल तर ते आहे तीळ. असं का म्हटलं जातं? मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सर्व काही समजावून सांगणार आहे. सर्वात पहिलं ताकदीबद्दल बोलूया. तीळ हे ताकदीने भरलेले असतात, भरपूर ऊर्जा देतात. 100 ग्रॅम तीळ खाल्ल्याने अंदाजे 573 किलो कॅलरी ऊर्जा मिळते. याचा अर्थ असा की फक्त 100 ग्रॅम तीळ आपल्या दैनंदिन ऊर्जेच्या गरजेच्या 1/4 भाग पुरवतात. दुधाच्या तुलनेमध्ये तीळ 14 पट जास्त ऊर्जा देतात. जर तुम्ही 1 कप दूध प्यायलात आणि 1 कप तीळ खाल्ले तर तुम्हाला 14 पट जास्त ऊर्जा मिळेल. मनुका तुलनेत तीळ दुप्पट ऊर्जा देतात. याचा अर्थ असा की 100 ग्रॅम मनुका खाल्ल्याने 100 ग्रॅम तीळ खाल्ल्याने दुप्पट ऊर्जा मिळते. तीळ काजू इतकीच ऊर्जा देतात. आता प्रश्न उद्भवतो, मधुमेह असलेले लोक तीळ खाऊ शकतात का? मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मधुमेह असलेल्यांसाठी तीळ अत्यंत फायदेशीर आहेत. मला कमेंट बॉक्समध्ये खूप अशा कमेंट येतात, मधुमेह असेल तर हे खावं का, ते खावं का? तर त्याचं उत्तर जे आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये नक्की असतं. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारू नका की मधुमेह असलेल्यांनी तीळ खाल्ले तर चालतील का? मधुमेह असलेल्यांसाठी तीळ अत्यंत फायदेशीर आहे. तुम्ही तीळ कोणत्याही भीतीशिवाय किंवा संकोच न करता खाऊ शकता, कारण त्यात खूप कमी कार्बोहायड्रेट्स आणि जास्त प्रमाणात प्रथिने असतात. मधुमेह असलेल्या लोकांसाठी हे मिश्रण खूप फायदेशीर मानलं जातं. शिवाय त्यात इनोसिन नावाचं एक विशेष संयुग असतं, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतं. हे घटक इतर सामान्य पदार्थांमध्ये आढळत नाही. तिळाचं तेल उपवासातील साखर देखील कमी करतं आणि उपवासातील साखर नियंत्रित करणं हे सर्वात कठीण काम असतं. म्हणून मधुमेह असलेल्या लोकांसाठी तीळ खूप फायदेशीर आहे. मंडळी, कृपया हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत, ओळखीच्या लोकांसोबत शेअर करा. यामुळे त्यांनासुद्धा ही महत्त्वाची माहिती मिळेल आणि त्यातून मलासुद्धा प्रचंड प्रेरणा मिळेल तुमच्यापर्यंत अशीच माहिती पोहोचवत राहण्यासाठी. जर तुम्हाला माझा प्रयत्न आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण यामुळे तुम्हाला आमच्या पुढील व्हिडिओची सूचना तुमच्या मोबाईल फोनवरती वेळेवरती मिळते. यासाठी सर्व सूचना पर्याय चालू करायला विसरू नका. आता येऊया कोलेस्ट्रॉलची समस्या असलेल्यांसाठी तीळ फायदेशीर आहेत का? तर बघा, यांच्यासाठी सुद्धा तीळ खूप फायदेशीर आहे, कारण त्यांच्यामध्ये 0 कोलेस्ट्रॉल असतं. तिळातील तेलामध्ये असंतृप्त चरबी असते जी शरीरासाठी फायदेशीर असते. हे तेल वाईट कोलेस्ट्रॉल, ज्याला आपण LDL म्हणतो, कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल, ज्याला आपण HRDL म्हणतो, ते वाढवतं. यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो आणि उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. लठ्ठपणाने ग्रस्त असलेल्यांसाठी तीळ खूप फायदेशीर असतात, कारण त्यात फायबरचं प्रमाण जास्त असतं. तिळाच्या बियांमध्ये काजूपेक्षा 4 पट जास्त फायबर असतं. तिळाच्या तेलामध्ये सेसमोल आणि सेसमिनॉल नावाची 2 संयुगे असतात, जी आपल्या चयापचयाला गती देतात. ते पचन सुधारतं आणि शरीरातील चरबी कमी करतं. प्राचीन काळी लोक स्वयंपाकासाठी तिळाचं तेल वापरत असत, त्यामुळे मधुमेह, कोलेस्ट्रॉल आणि लठ्ठपणा यांसारखे आजार टाळता येत होते. तथापि आजकाल लोकांनी तिळाचं तेल खाणं बंद केल्यामुळे विविध आजार वाढले आहेत. आता त्यात असलेल्या पोषक तत्वांबद्दल बोलूया. तिळाच्या बियांमध्ये लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. तीळ आपल्या शरीराला दररोज आवश्यक असलेल्या 112% जास्त लोह प्रदान करतात. हे प्रमाण बदामापेक्षा 4 पट जास्त आहे, म्हणून ते हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी मदत करतं आणि शरीराला शक्ती देखील देतं. मधुमेही रुग्णांसाठी हे लोह खूप महत्त्वाचं आहे, कारण तिळातील लोह त्यांच्या शरीरामध्ये साखरेच्या ऊर्जेमध्ये रूपांतर करण्यास मदत करतं. तिळामध्ये कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं. तिळामध्ये बदामापेक्षा 4 पट जास्त कॅल्शियम असतं. फक्त 100 ग्रॅम तीळ आपल्या शरीरातील दैनंदिन कॅल्शियमच्या गरज जी आहे ती 99% भागवतं. हाडे आणि दातांसाठी ते खूप फायदेशीर आहे. तिळांमध्ये पिस्त्यापेक्षा तिप्पट जास्त मॅग्नेशियम असतं, जे शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. फक्त 100 ग्रॅम तीळ आपल्या दैनंदिन मॅग्नेशियमच्या गरजेच्या 99% भाग पुरवतं, जे आपल्या हृदयासाठी आणि नसांसाठी खूप फायदेशीर आहे आणि ऊर्जासुद्धा राखतं. फॉस्फरसबद्दल बोलायचं झालं तर तिळाच्या बियांमध्ये अक्रोडच्या दुप्पट फॉस्फरस असतं. तिळाच्या बिया आपल्या दैनंदिन गरजेच्या 90% भाग पुरवतात. ते DNA आणि RNA तयार करण्यास मदत करतं, खराब झालेल्या ऊती दुरुस्त करतं आणि शरीराचे जीवनसत्व आणि खनिज संतुलन राखतं. तिळाच्या बिया जस्तमध्ये देखील समृद्ध असतात. 100 ग्रॅम तीळ आपल्या दैनंदिन गरजेच्या 62% भाग पुरवतात, जे 2 अक्रोडांच्या बरोबरीने आहे. ते आपली स्मरणशक्ती सुधारतं, आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतं आणि मधुमेहाच्या रुग्णांमध्ये चयापचय विकार देखील सुधारतं.
व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सबद्दल बोलायचं झालं तर तीळ दैनंदिन गरजेच्या 50% भाग पुरवतात, जे मज्जासंस्था आणि स्नायूंसारख्या शरीराच्या प्रत्येक कार्याचे योग्य कार्य राखण्यास मदत करते. तर मंडळी, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, जस्त आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स इतर कोणत्याही सुक्या फळांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आढळत नाही. हे केवळ तिळाच्या बियांमध्ये आढळतात. म्हणून तीळ मुलांना खायला द्यावेत आणि त्याचबरोबर प्रौढांनीही ते खावेत आणि त्यांना त्यांच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवावं. आता आपलं आयुर्वेद नक्की तिळाबद्दल काय म्हणतं ते मी तुम्हाला सांगते. आयुर्वेदानुसार तीळ हे एक अतिशय फायदेशीर घटक आहे, जे शरीरातील वातदोष शांत करते, ते कफदोष देखील काढून टाकतं आणि पित्त संतुलित करतं. आता मी तुम्हाला मधुमेहाबद्दल एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, कृपया लक्षपूर्वक ऐका. आजकाल एखाद्याला मधुमेहाचं निदान होताच, तो टाईप 1 असो किंवा टाईप 2, लोक पुढे काय होईल त्याबद्दल घाबरतात आणि चिंताग्रस्त होतात. परंतु आयुर्वेद स्पष्टपणे सांगतो की हा गंभीर आजार नाही, तर तो वातदोषामुळे होतो. म्हणजेच हा वात संबंधित आजार आहे. तीळ वात नष्ट करतो, म्हणून तीळ खाल्ल्याने मधुमेह बऱ्याच प्रमाणामध्ये नियंत्रित केला जाऊ शकतो आणि हळूहळू बरासुद्धा होऊ शकतो. आजच्या आधुनिक वैद्यकीय विज्ञान देखील हे ओळखते आणि आपल्या प्राचीन आयुर्वेदामध्ये हे आधीच सिद्ध झालं आहे. म्हणून तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही तिळाचं सेवन कोणत्याही संकोचाशिवाय करू शकता. मधुमेहासारख्या आजारांमध्ये खूप ते उपयुक्त आहे. आता मी वातरोगाबद्दल बोलत आहे. शरीरातील सर्व प्रकारच्या वेदनांशी संबंधित समस्या जसं की सांधेदुखी, स्नायू दुखणं, संधिवात वातदोषामुळे होतात. बद्धकोष्ठता देखील वातदोषाचा परिणाम आहे. जेव्हा शरीरातील हवा विस्कळीत होते तेव्हा आतडे योग्यरित्या कार्य करत नाहीत आणि पोट स्वच्छ होत नाही. मूळव्याध देखील यामुळे होतो. जेव्हा हाडे कमकुवत होतात आणि योग्य पोषण मिळत नाही तेव्हा वातदोष देखील यासाठी जबाबदार असतो. कमकुवत दात, कोरडे किंवा मग ठिसूळ नखे, कोरडी त्वचा, कोरड्या थायरॉईड ग्रंथी ही देखील वातदोषाची लक्षणं आहेत. शरीराच्या कोणत्याही भागामध्ये सुन्नपणा, तोंडामध्ये कडू चव किंवा मग तोंडामध्ये एक विचित्र चव, ज्याला तोंडात कडू चव आपण म्हणतो, ते देखील वातदोषामुळे होतं. वारंवार लघवी होणं, अधूनमधून लघवी होणं किंवा जळजळ होणं यासारख्या कोणत्याही लघवीच्या समस्या देखील वातामुळे होतात. आयुर्वेदामध्ये 80 प्रकारचे वातरोग असल्याचं सांगितलं आहे आणि फक्त तीळच त्या सर्व आजारांवरती उपचार करण्याची क्षमता आहे. म्हणूनच प्रत्येकाने नियमित तिळाचं सेवन केलं पाहिजे. आता जर आपण लठ्ठपणाबद्दल बोललो तर आधुनिक विज्ञान असं मानतं की तिळांमध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, म्हणूनच ते वजन कमी करण्यास मदत करतात. परंतु आयुर्वेद एक पाऊल पुढे जाऊन म्हणतं की लठ्ठपणा तेव्हाच होतो जेव्हा शरीरामध्ये जास्त चरबी जमा होते. तीळ या दोन्ही गोष्टी कमी करतं. ते केवळ चरबी कमी करत नाही तर पचनसंस्था देखील मजबूत करतं. ते आपली पचनशक्ती वाढवतं आणि शरीर हलकं आणि निरोगी बनवतं. तीळ इतर लघवीच्या समस्यांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. उदाहरणार्थ, काही मुलांना अंथरुणावर लघवी करण्याची सवय असते, ज्याला आपण अंथरुणावर ओलं करणं असं म्हणतो. यासाठी तीळ हेच उत्तम उपाय आहे. मधुमेहाच्या रुग्णांना वारंवार लघवी होण्याची तक्रार असते आणि लघवीसोबत शरीराची ऊर्जा आणि साखरसुद्धा नष्ट होते. तीळ ही समस्या दूर करण्यास देखील मदत करतं. आता अशक्तपणाबद्दल बोलायचं झालं, जर शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची कमजोरी असेल, मग ती स्नायू असो, हाडे असो किंवा थकवा असो, तर ayurveda सांगतं की तीळ खाल्ल्याने शक्ती आणि ऊर्जा मिळते. लहान मुलांसाठी ते खूप पौष्टिक आहे. तीळ त्यांच्या शरीरातील वाढीसाठी आवश्यक असलेली ऊर्जा प्रदान करते. प्रौढांनाही तीळ खाल्ल्यास शक्ती मिळते, वीर्य प्रमाण वाढतं आणि पुरुषांमध्ये शारीरिक कमजोरी देखील दूर होते. तीळ हे वृद्धांसाठी देखील वरदान आहे. हिवाळ्यामध्ये जेव्हा शरीर थंड होतं तेव्हा तीळ उष्णता प्रदान करतं आणि शरीराला आतून बळकटी देतं. आता जर आपण महिलांबद्दल बोललो तर तीळ त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. गर्भाशयाशी संबंधित सर्व समस्या दूर करण्यास ते मदत करतं. जर मासिक पाळी अनियमित असेल किंवा मग खूप जास्त असेल किंवा मग खूप कमी असेल तरीसुद्धा तीळ खूप फायदेशीर ठरतात. जर तुम्हाला मधुमेह असेल तर तीळ या स्थितीचं संतुलन राखण्यास मदत करू शकतात. जर तुम्हाला अंडाशयात जळजळ किंवा पांढरा स्राव, ज्याला ल्युकोरिया असंही म्हटलं जातं, तर तीळ देखील यामध्ये मदत करू शकतात. तीळ डोळे, हाडे आणि दातांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. ते केवळ शरीर मजबूत ठेवत नाही तर सौंदर्य देखील वाढवतात. त्यामध्ये असलेले अँटी एजिंग गुणधर्म त्वचेचे अकाली वृद्धत्व रोखतात, सुरकुत्या रोखतात. ते त्वचेची मजबूती टिकून ठेवतात आणि चेहरा उजळवतात. आता प्रश्न असा आहे की या सर्व फायद्यांचा फायदा नक्की कसा घ्यायचा? हिवाळ्यामध्ये तीळ आणि गुळापासून बनवलेले तुम्ही रेवडी किंवा लाडू किंवा चिक्की खाऊ शकता. हा सर्वात सोपा मार्ग आहे. जर तुम्हाला मधुमेह असेल, तुम्ही गूळ खाऊ शकत नसाल तर तीळ हलके भाजून घ्या, ते एका डब्यामध्ये साठवा आणि दररोज 1 किंवा 2 चमचे रिकाम्या पोटी किंवा कोमट पाण्यामध्ये ते घ्या. जे तिळाचं तेल थेट खाऊ शकत नाही ते ते भाजून बारीक करू शकतात आणि थोडं मीठ किंवा मसाल्यांसह त्याचं सेवन करू शकता. तिळाच्या तेलाने घरी भाज्या आणि इतर पदार्थ शिजवल्याने तुमची साखर, लठ्ठपणा आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित होण्यास मदत होते. आणि हो, ज्यांना सांधेदुखी किंवा स्नायूंच्या ताणाचा त्रास आहे तर त्यांनी तिळाच्या तेलाने मालिश करावी. यामुळे हळूहळू या सर्व समस्या कमी होतील. एकंदरीतच तीळ हे एक चमत्कारिक अन्न आहे जे तुमच्या संपूर्ण शरीराला नवीन ऊर्जेने भरून काढतं, तुमच्या शरीराला पुनरुज्जीवित करतं आणि तुम्हाला आजारांपासून दूर ठेवतं. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर एखादी महिला गर्भवती असेल तर तिने तिळाचं सेवन कमी प्रमाणामध्ये करावं किंवा फक्त तिच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर मंडळी, तिळाचे हे अनेक आश्चर्यकारक फायदे होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, त्यातून तुम्हाला जर काही नवीन शिकायला मिळालं असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुमची या चॅनलवरती पहिलीच भेट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रभावी घरगुती उपचार मिळत जातील. धन्यवाद.